सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार आहे. मी सांगू इच्छितो की सहा महिन्यापूर्वी आम्ही कुलगुरू साहेबांची एक भेट घेतलेली. त्या बा भेटीचं कारण असं होतं की आम्ही त्यांना एक अर्ज लेटर दिलं होतं की साहेबांना विनंती केली होती की ज्या आपल्या पुणे हे शिक्षेचं मा शि विद्येचं माहेरघर आहे, त्या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मराठवाडा विभागातून, अनेक विदर्भ साईटून अनेक विद्यार्थी शिक्षणाकरता येत असतात. तर काही विद्यार्थ्यांना आई नसेल किंवा काही विद्यार्थ्यांना वडील नसेल, त्याचा उदरनिर्वाहाचा प्रश्न असतो. ते स्वतः क व्यवसाय कुठला कामधंदा करून शिक्षण करत असतात. तर त्यांना काय होतं की एकाच दिवशी समजा एखाद्या विद्यार्थ्याचा एक विषय बॅक असतील, एक विषय बॅकलॉग असेल, तर त्याला त्या विद्यार्थ्याचा रेग्युलर पेपरसोबत बॅकलॉगचा पेपरसुद्धा द्यावा लागतो. ते पण एकाच दिवशी सकाळ सत्रामध्ये एक पेपर असतो, दुपार सत्रामध्ये एक पेपर असतो. तर आमची विद्यापीठाला अशी मागणी होती की आपलं नाशिक विभाग झाला, आपला अहमदनगर विभाग झाला, पुणे विभाग झाला, तिन्ही विभागाला आमचं एकच एकच मागणी होती की अशा विद्यार्थ्यांना तुम्ही न्याय द्या. अशा विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी पोट पाण्यासाठी आपले पैसे घरी पाठवतात कामधंदे करून, त्या विद्यार्थ्यांना दिवसभरात अभ्यासाला वेळ मिळत नाही. असे विद्यार्थी सत्तर आणि सत्तर मार्काचे पेपर देऊ शकत नाही एकाच दिवशी. तर अशा विद्यार्थ्यांना तुम्ही थोडासा ए सकाळचा सत्राचा जो बॅकलॉगचा पेपर आहे तो रद्द करून थोडासा पुढे मागे करावा, अशी आमची एक मॅक्झिमम त्यांना विनंती होती.